नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक आधुनिक माहिती देणाऱ्या Digital Yuva Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो असेल, मिरची असेल किंवा इतर वेलवर्गीय पिकं असतील, या पिकांमध्ये रोप अवस्थेत हे पिकं असताना त्याच्यावरती नागाळीचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. पीक हे रोप अवस्थेत असताना जबरदस्त रिझल्ट देणाऱ्या voliam flexi या कीटकनाशकाबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचं प्रमाण, वापरण्याची योग्य पद्धत, कारण अनेक शेतकरी व्हॅल्यूम फ्लेक्झीचा वापर हे चुकीच्या पद्धतीने करत आहेत, त्याची योग्य पद्धत कशी असणार आहे त्याबद्दल देखील आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. या कीटकनाशकाचे रिझल्ट हे अतिशय उत्कृष्ट असल्यामुळे कमी दिवसामध्ये पॉप्युलर होणारे हे कीटकनाशक आहे. voliam flexi या कीटकनाशकामध्ये क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल आठ पॉईंट आठ टक्के प्लस थायमिथॉक्झाम सतरा पॉईंट पाच टक्के एस सी फॉर्म्युलेशनमधील घटक याच्यामध्ये उपलब्ध असतो. हे दोनही घटक सिस्टमॅटिक असल्यामुळे पिकांमध्ये दीर्घकाळापर्यंत कार्यक्षम राहतात. त्याच्यामुळे ज्या नागाळीचा प्रादुर्भाव होत असतो तिच्यावर तिच्यावरती दीर्घकाळापर्यंत आपल्याला नियंत्रण या कीटकनाशकामुळे भेटत असतं. हे दोनही कीटकनाशक जे आहेत, जे एकत्र व्हॅल्यूम फ्लेक्झीमध्ये दिलेले आहेत, हे सॉईल सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाईड आहेत. कीटक नियंत्रण जर बघितलं तर voliam flexi हे बॉलवर्म असेल, सेमिलुपर असेल, स्टेम बोरर असेल, लीफ मायनर म्हणजेच नागाळे असेल, लीफ होपर म्हणजे तुडतुडे असतील, व्हाईट फ्लाय म्हणजे पांढरी माशी असेल, फ्रूट बोरर म्हणजेच जी फळ पोखरणारी अळी आहे ती असतील, तर या सर्व अळीवर्गीय, त्याचबरोबर लीफ मायनर म्हणजेच नागाळी, लीफ होपर जे तुडतुडे, या सर्व किडींवरती नियंत्रण मिळवून देण्यासाठी एक जबरदस्त कीटकनाशक हे आहे. याचा वापर तुम्ही पिकाच्या रोपावस्थेमध्ये देखील करू शकता आणि नंतर देखील पिकावरती जर नागाळीचा प्रादुर्भाव झाला किंवा इतर किडींचा प्रादुर्भाव झाला तर तुम्ही याचा वापर करू शकता. तुमची एक लाईक पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देत असते, त्याच्यामुळं प्रमाण सांगण्यापूर्वी व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, व्हॅल्यूम फ्लेक्झीची वापरण्याची जर योग्य पद्धत आपण बघितली तर हे सॉईल सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाईड असल्यामुळे याला जमिनीमधूनच वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी व्हॅल्यूम फ्लेक्झीचा योग्य वापर कशा पद्धतीने करावा याबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, voliam flexi वापरत असताना हे सॉईल सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाईड असल्यामुळं याचा वापर फक्त जमिनीमधून आपल्याला करायचा आहे. म्हणजे तुम्ही ड्रेंचिंग म्हणजेच आळवणी पिकाला करू शकता पीक रोप अवस्थेत असताना, आणि ज्यावेळेस पीक मोठे होणार आहे तर त्याच्यावरती नागाळीचा किंवा इतर किडींचा जर प्रादुर्भाव झाला तर त्याला तुम्ही ड्रीपच्या माध्यमातून देऊ शकता. अशा दोनच पद्धतीने त्याचा वापर करायचा आहे आणि प्रमाण जे असणार आहे दोनशे मिली प्रति एकर या हिशोबाने तुम्हाला वापरायचं आहे.